माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मानकी तालुका माळशिरस येथील मराठा युवक हनुमंत राननवरे वय वर्ष अठ्ठेचाळीस यांची बीडजवळ अपघाती निधन झाले असून त्यांच्या निधनाची बातमी समाजात संपूर्ण माळशिरस तालुक्यावर शोककळा पसरली आहे. हनुमंत रणनावरे हे शनिवारी आपले सहकार्य मित्र मोहन मुरलीधर रणनवरे यांच्यासमवेत अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी आयोजित केलेल्या बैठकीसाठी गेले होते. मनोज जरांगे पाटील यांची महासंवाद सभा संपल्यानंतर हनुमंत रणनवरे हे आपल्या मित्रासह दुचाकीवरून घराकडे परत येत असताना बीडजवळ त्यांच्या गाडीचा अपघात झाला असून या अपघातात ते जागीच ठार झाले आहेत. त्यांचे सहकारी मित्र मोहन मुरलीधर रणवरे हे जखमी झाले असून त्यांच्या अपघाताची बातमी मराठा समाजात पोहोचताच योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी शोक व्यक्त केला असून त्यांचे पार्थिव मानकी तालुका माळशिरस जिल्हा solapurकडे शवविच्छेदनानंतर रवाना केले जाणार आहेत. हनुमंत रणनवरे यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, आई-वडील असा परिवार असून त्यांच्यावर शोककळा पसरली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.